तुम्हालाही ह्या व्हिडिओमध्ये एन्जॉय करता येईल. तुम्हाला ह्या आजच्या या शुभयात्रे शोभायात्रेचा, गुढीपाडव्याचा, या नवीन वर्षाचा, मराठी नवीन वर्षाचा आनंद घेता येईल. तर पहा हा व्हिडिओ तुमच्यासाठी आणि फक्त तुमच्यासाठी नवीन वर्षानिमित्त.
Welcome back guys, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या तुमच्या चॅनलवर. आज आहे गुढीपाडवा. गुढीपाडव्याच्या तुम्हाला खूप खूप मनापासून शुभेच्छा. आज चाललेत आम्ही Virar वेस्टला रॅलीमध्ये. रॅलीमध्ये काय काय घडणार आहे ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला डिटेल्स सांगणार आहेत. येतो काय? चल ना. अरे चल, तू येणार यूट्यूबला. हे बघ गाईज, एक लोचा झाला आहे. राजू दादा पण येतोय आणि राजू दादाकडे गाडी नाही, त्याच्यामुळे मला माझी गाडी काढावी लागते.
राजू दादाकडे गाडी नाही म्हणून अनिकेत दादा त्याला साडी देतो.
<laughs> मी माझी गाडी काढणार आहे आणि त्याला चालवायला देणार आहे. मग बघू आपण काय होतं ते. दादा नुसता घामाघूम झालाय.
एसी नाही, एसी नाही आहे काय?
एसी एसी लावणार ना आता पूर्ण इथे कॉम्प्लेक्समध्येच एसी लावणार आहेत. राजू पण येतोय, बघूया राजू नवीनच मुलगा आहे, काय रिॲक्ट देतोय तो. आपला भेटला आहे राजू दादा. आता राजू दादा आपली गाडी घेणार आहे. आता बघूया पुढे रॅलीला गेल्यावर काय काय आपल्याला बघायला मिळत आहे. मी राजू दादाला खूप कॅप्चर करणार आहे म्हणून त्याला दिली आहे गाडी चालवायला.
हे पडतोय
पडू नका काय
काय पडलाय आपला रायडर एक पाठी बुलेट घेऊन.
बुलेट राजा येतोय गाईज. पडला तर पाय पण तुटेल, सगळं तुटेल. गाईज आपला दादा खूप फास्ट चालवतोय गाडी. समजलंय आपला दादा.
आज
मित्रांनो नाही पळू नका, नाही पळत आपली गाडी. मित्रांनो इकडे सकाळी एक सीन झालेला आहे ब्रिजवर. जाता जाता इकडे एक मोठा टेम्पो अटकलेला ब्रिजवर. कुठे अटकलेला, कसा अटकलेला, पूर्ण वाहतूक कोंडमळलेली कोलंबले को आणि कुठे अटकलेला हे तुम्हाला दाखवतो मी.
जो मोठा टेम्पो ट्रक आहे तो असे काही जण आता नवीन असतात इकडे वसई विरारमध्ये, त्यांना ह्या सगळ्या गोष्टी माहीत नसतात. इकडे वर आहे ना एक लेवल लावलेली आहे आणि ती लोखंडाची आहे. तर तो टेम्पो समोरून आला आहे, तुम्ही बघू शकता समोरून आला तो टेम्पो आणि डायरेक्ट ह्या वरच्या खांब्याला अडकला आणि पूर्ण उलटा झालेला. त्याचा एक फोटो मी तुम्हाला इकडे दाखवेनच नक्की. सो गाईज, ह्या रोडला हा एक धोका असतो. सो आता बघूया आपण रॅली आपली कुठे फिरते. कॉलेजपासून लेफ्ट मारल्यानंतर आपल्याला मिळेल असं मला वाटतंय. सो बघू या आणि दाखवतो तुम्हाला पुढे काय काय होत आहे ते. मित्रांनो, आम्ही खूप कन्फ्यूज झालो आहे, रॅली कुठे आहे ती मिळत नाही आहे. तरी पण आम्ही खूप प्रयत्न करतोय, शोधतोय रॅलीला पूर्ण वसई विरारमध्ये. खूप आम्हाला प्रॉब्लेम्स येत आहेत. तर एवढा सगळा काय आम्ही प्रॉब्लेम्स क्रिएट करतो, आम्ही सगळ्या प्रॉब्लेम झेलतोय. तर या प्रॉब्लेम्समध्ये आम्ही खूप मेहनत करतोय गाईज. सो नवीन असाल तर सबस्क्राईब करा,
लाईक शेअर करा.
लाईक शेअर पण करा. लाईक नाही केला तरी चालेल, पण सबस्क्राईब जरूर करा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक तुम्ही करालच, ह्याचे मला खूप खात्रीच आहे. काहीतरी मॅटर झालेला गाईज, पण काय आपल्या कॅमेऱ्यामध्ये आलेला नाही आहे तो मॅटर. सो आपल्या कॅमेऱ्यामध्ये असे मॅटर खूप सारे मिळतील तुम्हाला बघायला, त्यासाठी मला आधी पोचावं लागेल. मी कसा पोलिसांसारखा लेट पोचतो. मित्रांनो, आपल्याला रॅली मिळाली आहे. अशा प्रकारे बघू शकता तुम्ही रॅलीमध्ये पद्धतशीर असं पब्लिक आहे. अबा बिल्डर बनव, काय बोलतो, कसं आहे, ओळखलं नाही वाटतं.
काय बोलतो भाई? बरं आहे ना? बरं आहे. हो, ओळखलं ओळखलं.
मित्रांनो, आता रॅली आपण कॅप्चर केली आहे, बघू शकता तुम्ही एवढी अशी रॅली आहे इकडे. सो इकडनंच रॅली स्टार्ट होणार आहे. थांबव इथेच, इथूनच रॅली स्टार्ट होणार आहे. बघू शकता तुम्ही खूप मोठ्या प्रमाणात पोरं आहेत आपले. ऐक ना, मी काय सांगतोय, हा रस आपला काय मार्ग असणार आहे
बोल ना भाई. हो, आता हो इकडनं जाणार आहे स्टेशन वरनं.
स्टेशनवरून आणि
हो, तिकडनं ओल्ड कॉलेज कडनं जाणार आहे. हो.
असं ओल्ड कॉलेज?
स्टेशनवरून स्टेशनवरून आपला मेन रोड पकडला ना, आणि मग इकडून डायरेक्ट युवा रोड करून वर्तक मार्गे जाणार युवा कॉलेज.
हां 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 कॉलेजला एंड आहे ना?
हा, कॉलेज.
ही एकच आहे ना, दुसरी नाही ना?
ओल्ड ओल्ड अजून मार्तंड पाटी आहे.
अजून आहे ना, मार्तंडाची आहे ना, ते तिकडनं जाणार आहे.
कुठे आहे ती?
त्यांचा आयडिया नाही एक्झॅक्टली कुठून जाणार आहे.
ओके, ही आपली कुठली आहे?
अस्तित्व आहे.
अस्तित्व, अस्तित्व ढोल ताशा पथक आहे गाईस विरारमध्ये, विरार पूर्वाला बघू शकता तुम्ही.
अस्तित्व आहे. लाईक करा, फॉलो करा, कमेंट करा.
चालेल ना टाकलं तर युट्यूबला?
अरे भाई, टाक ना बस.
काय नाव काय?
अनिकेत पालांडे ब्लॉग याला माहिती आहे, ओळखतो आहे मी, येईन मध्ये मध्ये.
आपण जाऊया पाटी.
हा, ये
चालेल चालेल. आता आमच्या गाड्या आहेत नाही.
मध्ये एक फेरी मार मग आपण.
हा मी आहे, एक राऊंड मारतो. चालेल. सो गाईज, आपण बघू शकता तुम्ही इकडे आता ही रॅली चालू होते आणि दुसरी पण अजून एक रॅली आहे, तिकडे एक व्हिजिट करूया, तुम्हाला दाखवतो मी.
पेट्रोल पंपच्या इकडे सगळे उभे आहेत आणि ह्याचा मार्ग त्यांनी सांगितलं. सो गाईज, आम्ही आता दुसऱ्या मार्तंड ढोल ताशा पथक ह्यांना कॅप्चर करणार आहोत. तर तिकडे जाऊन थोडंसं तुम्हाला दृश्य दाखवतो. ठीक आहे. छास कशामुळे देत आहेत?
ये ना मंदिर का ही रहता है, नारायण मंदिर का प्रसाद है.
हा हा अच्छा,
जो आज महाराष्ट्र लोग का नया दिन है ना, इसके लिए अपना अपना तरफ से.
नया दिन पाडवा. हो, so cheers cheers, thank you so much. मी बघ पिऊन बघतो गाईज. हे कोण कोणी ठेवलं हे?
ये देखो ना, श्री नारायण मंदिर समिति बोर्ड लगा है ना.
ओ श्री, अच्छा अच्छा, श्री नारायण मंदिर समिती यांनी मराठी पाडव्याच्या निमित्त हे थंड पेय दिले आहे लोकांना. खूप चांगलं समाजसेवा करतायत गाईज. सो मजा येते खूप. ती रॅली कुठे गेली मार्तंडाची? मागे गेले. Thank you thank you sir. मित्रांनो, फायनली आपल्याला मार्तंड ढोल ताशा पथक सापडलेला आहे. सो आपण बघू शकता आता ही रॅली कशा प्रकारे आणि कशी जाणार आहे, काय आहे, या सगळ्या गोष्टी तुम्हाला दिसणार आहेत. बघू शकता मागे तुम्ही गाईज, बघू शकता रॅली चालू झालेली आहे इकडनं आता. सो हळूहळू आता इथे अस्तित्व ढोल ताशा पथक हे कनेक्ट होत आहे मार्तंडला. सो पुढे जाऊन बघूया आपण काय बघायला मिळतंय. राजू दादा आपल्याला कनेक्ट झालाय. राजू दादाचं काय रिॲक्शन आहे?
आपण पाहतोय नवीन वर्षाचा गुढीपाडवा निमित्त ही विरारकरांची रॅली अतिशय सुंदर अशा रीतीने सर्व विरारकर इथे सजून वगैरे आलेले आहेत. आपण पाहतोय इकडे.
आहे मी. अरे सो गाइस हमको मिले हैं हमारे सर सुजीत सर. अरे पतले हो गए तू.
ब्लॉग में बोलने का नहीं है सर.
गाईज आपले महाराज आहेत, सो बघू शकता तुम्ही. गाईज बघू शकता इलेक्ट्रिक स्कूटी आहे. इलेक्ट्रिकचा तो इकडे सरांनी पूर्णपणे पोल्युशन मुक्त असं दाखवलेलं आहे इकडे. मित्रांनो मार्तंड ढोल ताशा पथक बघू शकता तुम्ही. मित्रांनो मार्तंड ढोल ताशा पथक, ह्या पथकामध्ये आपले जाने माने हस्ती आणि आपले दादा समोरच आहेत. सो बघू शकता तुम्ही आपले दादा आहेत, आशू दादा यांचं हे पथक आहे. या पथकामध्ये आता फुल जल्लोष होणार आहे. काय बोलतो कसं काय बघू शकता, दोन मित्र भेटलेले आहेत इकडे.
सो गाईज, आता रॅली गेली आहे श्रेया हॉटेलच्या इकडे. मित्रांनो, आता खूप थकल्यानंतर आम्ही वडापाव खायला आलोत. आता परेश वडापाव आहे, फुल फेमस आहे Virar मध्ये.
का द्या द्या द्या. नाही द्या, प्लेट पाहिजे.
ठीक आहे, हा प्लेट द्या, प्लेट द्या.
हाय गाईस, आता पाहिली गुढीपाडव्याची शोभायात्रा विरारमध्ये अतिशय जल्लोषामध्ये सर्वांनी इथे सहभाग घेतलेला होता.
सो हे गाईज, हा व्लॉग इकडेच संपवत आहे. गुढीपाडव्याचं तुम्हाला पूर्ण डिटेल्स वसई विरारमध्ये जी काय रॅली झाली आहे ती दाखवली आहे आणि पुढे पुढे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवर मिळतील. सो प्लीज सबस्क्राईब करा चॅनलला आपल्या आणि हा ब्लॉग मी इकडे संपवतो आहे. जय महाराष्ट्र. तर चला, बाय बाय.